मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे लॅप्सी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया लॅप्सी, तीही रेस्टॉरंट स्टाईल. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठे डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, इथे लॅप्सी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते पाहूया. इथे मी लॅप्सी घेतले आहे. पहा, इथे 1 वाटी गूळ घेतला आहे, इथे अर्धे वाटी तूप घेतलं आहे, खोबऱ्याचे काप घेतले आहेत, बदामचे काप घेतले आहेत, काजू घेतला आहे, फ्लेवरसाठी इलायची पावडर आणि थोडंसं चिमटभर मीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे आपण पहिलं तूप घालून घेऊया. इथे 2 ते 3 चम्मच तूप घालून छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये घालून घेऊया लॅप्सी म्हणजे मोठा गहू. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करते, जी लो आहे, आणि मीडियम फ्लेमवरती इथे आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इथे थोडा तुपाचा वापर आपल्याला हा जास्तच करायचा आहे. छान अशी लॅप्सी आपल्याला 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. जास्त मोठी फ्लेम आपल्याला वाढवायची नाही, नाहीतर लॅप्सी जळून जाते, छान अशी भाजली जात नाही. जेवढी लॅप्सी आपण छान अशी भाजू लो टू मीडियम गॅसवरती, तेवढीच आपली छान अशी सुटसुटीत आणि छान अशी फुलणार आहे, मऊ होणार आहे. म्हणून इथे तुपाचा आणि गॅसची फ्लेम ही व्यवस्थितच ठेवून छान असं पेशन्स ठेवून भाजायचं आहे, गडबड करायची नाही. तुपाचंही प्रमाण इथे थोडं जास्तच वापरलं जातं. पहा, छान अशी जशी भाजत जाईल तशी व्हाईट पडते, पाहू शकता इथे. ही प्रोसेस तुम्ही कढईमध्येही करू शकता, कढईमध्ये छान भाजली जाते. व्हिडिओमध्ये दाखवते सेम तशीच प्रोसेस ठेवायची, कंटिन्यू हलवत राहायचं. पहा, पूर्ण आपली लॅप्सी व्हाईट पडत आहे, जशी भाजली जाईल तशी, म्हणजे फुलती छान चांगली भाजली की चिकट वगैरे होत नाही किंवा अशी एकदम चिवटही होत नाही, खूप छान हलकी होते.
तर आता पहा, छान अशी भाजली आहे आपली लापसी. आता यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार आहे आणि इथे आपण पाणी गरमच पाण्याचा वापर करणार आहे, थंड पाणी आपण इथे वापरणार नाही. तर पहा, इथे आपल्याला 1 वाटी लापसीसाठी गरम पाणी, ज्या वाटीने लापसी घेतली आहे त्याच आपल्याला इथे वाटीचा 3 वाटी पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे 1 वाटी लापसीसाठी आपण 3 वाटी पाणी वापरलं आहे आणि इथे आपण कडक पाण्याचा वापर केला आहे. पहा, आता इथे आपण कुकरला झाकण लावून घेणार आहे आणि इथे लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे 1 वाटी पाणी घेतलं आहे आपण आणि त्यामध्ये जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा गूळ घालून घ्यायचा आवडीप्रमाणे. इथे तुम्ही डार्क गूळ हे वापरू शकता. तर आता 1 वाटीमधला थोडासा मी शिल्लक ठेवते आणि हा पूर्ण आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने आपण लापसी घेतली आहे त्याच वाटीच्या मापाने पाणी घेतलं आहे इथे 1 वाटी, म्हणजे आपण कुकरमध्ये 3 वाटी पाणी घातलं आहे आणि 1 वाटी गुळाचं पाणी तयार करण्यासाठी वापरलं आहे. असे एकूण इथे आपण 4 वाटी पाण्याचा वापर केला आहे. आणि आता पहा, इथे छान अशी उकळी आली आहे. आता हेही पातेलं आपण साईडच्या गॅसवरती ठेवून देऊया. इथे आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑन ठेवायची नाही. आता मी गॅस इथे बंद करते आणि हे गुळाचं पाणी साईडला ठेवते. थोडं तूप, पहिलं खोबरं जे बारीक काप करून घेतले आहेत खोबऱ्याचे, छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. पहा, आता याचमध्ये थोडासा हलका रंग आला आहे तर त्याचमध्ये टाकून घेऊया बदाम. भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि त्याचमध्ये लगेच काजू. आता इथे तुम्ही मनुकेही घालू शकता आवडीनुसार. आणि पहा, छान असं आपलं बदाम, खोबरं आणि काजू भाजून झाले आहे. आता हे साईडला करूया. कुकरचं झाकण काढून घेऊ आपण. तर पहा, खूप छान असे मोकळी शिजले आहे पहा, आणि किती छान असे मोकळी झाले पहा, खूप छान असे फुलले.
आता इथे गॅसची फ्लेम बंद आहे. आता पुन्हा जे आपण पहिलं गुळाचं पाणी तयार करून ठेवलं आहे तेही आपल्याला गरम करायचं आहे पुन्हा. आणि इथेही मी गॅस थोडा पूर्ण लो फ्लेमवरती करणार आहे. आता पहा, हे गुळाचं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी कुकरला लागली आहे लॅप्सी, पण काही हरकत नाही. पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आता याचमध्ये घालून घेऊया तूप. इथे थोडा तुपाचा वापर लॅप्सी बनवण्यासाठी जास्तच केला जातो. तर पहा, इथे 2 चम्मच मी फुल भरून टाकले आहेत. आणि आता पुन्हा त्याच चम्मचने हलवते, म्हणजे चम्मचलाही जे लागलं आहे तूप ते मेल्ट होईल लॅप्सीमध्ये. आता छान अशी मिक्स करून घ्यायची आहे लॅप्सी इथे आपल्याला. इथे मोठे मी 4 ते 5 चम्मच तूप वापरलं आहे. जेवढा तुम्ही तुपाचा वापर जास्त कराल तेवढी छान अशी लॅप्सी होते. पहा, आता इथे आपल्याला अजून 2 ते 3 मिनटं छान अशी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये अगदी नकळत चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे अगदीच टेस्ट छान होते. एकदा नक्की करून पहा. जर तुम्ही मीठ घालत नसाल तर अगदी चिमूटभर घालून पहा आणि टेस्ट पहा. आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण 3 ते 4 मिनटं असंच लो फ्लेमवरती छान असं शिजवून घेणार आहे. तर पहा, इथे 3 ते 4 मिनिटांसाठी मी असंच कुकरचं वरून झाकण हे ठेवलं होतं. पहा, असंच फक्त घालायचं म्हणून वाफ पूर्ण आतमध्येच हे व्हावे म्हणून. आता 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा आपण झाकण काढत आहे आणि पहा किती छान खूप छान अशी लॅप्सी आपली फुलली आहे, पाहू शकता. आणि इथे 1 वाटी लॅप्सीसाठी आपण 4 वाटी पाण्याचा वापर केला आहे. आता इथे गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये इलायची पावडर घालायची. आता इथे जर तुम्हाला जायफळ पावडर घालायची असेल तर तीही तुम्ही घालू शकता. इथे तुम्ही मनुक्यांचा वापर करू शकता. त्याचनंतर इथे तुम्ही बडीशेप ही छान अशी थोडीशी कुटून घालू शकता. आता इलायची छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी डिश झाली आहे आणि किती छान फुलले आहे पहा. एका वाटीची जवळपास अर्धा कुकर लॅप्सी झाली आहे. लहान मुलांना खूपच आवडते. एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करा. पहा किती छान फुलले आहे. खूपच सुटसुटीत झाली आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मग मला रेसिपी कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका कशी झाली होती रेसिपी.